कोपरगाव शहरातील गुरुद्वारा रस्त्यावर संजय लालचंद जैन यांचे सचिन वॉच कंपनी हे दुकान असून चोरट्यांनी पहाटे दुकानासमोर चादर आडवी लावत शटर तोडून आत प्रवेश केला. दुकानातील 29,22,000 रुपये किमतीची टायटन कंपनीची 155 व टायमेक्स कंपनीची 120 घड्याळे अशी एकूण 275 घड्याळे व 3,47,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 33,69,000चा ऐवज चोरून नेला. दरम्यान कोपरगाव शहर पोलीस स्टेशन या गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगल दास राहणार घोडासहन बिहार व त्याचे इतर 7 साथीदारांनी केला असून ते सध्या शिरूर जिल्हा पुणे परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने शिरूर जिल्हा पुणे येथे संशयितांचा शोध घेऊन सुरेंदर जयमंगल दास वयवर्षे 40, रिवाज नईम अन्सारी वयवर्षे 40, पप्पू बिंदा गोस्वामी वयवर्षे 44, राजकुमार चंदन सहा वयवर्षे 20, राजकुमार बिरा प्रसाद वयवर्षे 45, नईम मुन्ना देवाण वयवर्षे 30, राहुल कुमार किशोरी प्रसाद वयवर्षे 26, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वयवर्षे 25, सर्व राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, जिल्हा मोतीहारी, राज्य बिहार असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. पथकाने पंचांसमक्ष ताब्यातील आरोपी यांची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून 9,81,000 रुपये किमतीचे त्यात टायटन, रागा टायटन, टायमॅक्स कंपनीची 100 घड्याळे, 2 वायफाय राउटर, 7 मोबाईल असा एकूण 10,62,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पथकाने ताब्यातील आरोपींकडे त्यांच्याकडे मिळून आलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस करता आरोपी सुरेंदर जयमंगल दास याने ताब्यात मिळून आलेली सर्व घड्याळे ही तो व त्याचे साथीदार अशांनी मोबिन देवाण राहणार घोडासहन बिहार यांच्यासह मागील 12-13 दिवसांपूर्वी कोपरगाव शहरातील एका घड्याळाच्या शोरूममधून चोरी केली असून सदरची चोरी करताना त्यांच्याकडील मोबाईल व राउटरचा वापर केल्याची माहिती सांगितली. तसेच गुन्ह्यातील इतर चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता चोरीची काही घड्याळी ही मोबिन देवाण याच्या मार्फतीने मुकेश शहा राहणार घोडासहन बिहार यास सदर घड्याळे हे चोरीचे आहेत हे सांगून कमी किमतीत विक्री केले असून काही घड्याळे मोबिन देवाण यांच्याकडे असल्याची माहिती सांगितली आहे. ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन त्यांनी इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केले अगर कसे याबाबत विचारपूस करता सुरेंद्र जयमंगल दास याने त्याच्यावरील साथीदारांनी मिळून मागील 15 ते 16 दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील भटकल गेट परिसरात रात्रीच्या वेळी मोबाईल शॉप फोडून मोबाईल फोन चोरले आहेत. चोरी केलेले मोबाईल फोन हे नेपाळ देशात विक्री केल्याची माहिती सांगितली. नमूद माहितीची पडताळणी करून छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय येथील बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दाखल आहे.
18 तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण 275 घड्याळं आणि 3.5 लाख रुपये रोख असा साधारण 25 ते 30 लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीम यांची टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ, एक साधारण 100 घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकवर केलेली आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स-रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.